नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज सकाळी काय झालं, मी पटकन उठले आणि काहीतरी फ्री मिळत होतं म्हणून डायरेक्ट तिकडे झेपावले. घरातल्या सगळ्यांना काही कळेच ना, नाश्त्याची वेळ. गंमत अशी की गॅलरीमध्ये ऊन आलं होतं म्हणून मी एक छोटं टेबल घेतलं, गॅलरीत ठेवलं आणि नाश्ता सगळा गॅलरीत घेतला.
हां हां इकडे आता हे ऊन दाखवू.
जे मी काही वर्ष ठरवत होते की डी जीवनसत्वासाठी उन्हात बसलं पाहिजे, उन्हात गेलं पाहिजे, पण जमत नव्हतं.
बिल्डिंग नाही दाखवायची. हे ऊन येते ना, हे बघा,
आणि मला गॅलरीत ऊन दिसल्याबरोबर एकदम सुचलं की हो, मग मी सरळ ॲक्शनच घेतली आणि स्वतः जाऊन बसले.
ह्या उन्हात बसले मी, बरं का. अनायसे ऊन आलंय तर नाश्त्याला मी इथं आले.
मग पाठोपाठ नवरोजी आले की आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी उन्हामध्ये बसून बरं का नाश्ता केला.
का बरं सांगा?
तर हे निसर्गाने दिलेलं मनसोक्त लुटा हो, फ्री आहे तरी पण मनसोक्त लुटा. डॉक्टरपेक्षा हे बरं आहे ना.